आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या N M M S परीक्षेच्या सॅटची उत्तरपत्रिका आपण आज पाहणार आहोत. आज फक्त या याच्यामध्ये उत्तरं पाहणार आहोत, दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण पाहणार आहोत. तीनचा शून्य तापमानाचा सेल्सिअस श्रेणीतील फरक हा फॅरनहीट श्रेणीत कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक दोन, दुसऱ्याचं पर्याय क्रमांक तीन, पुढचा जो आहे तीन, पर्याय क्रमांक चार, चौथा पर्याय क्रमांक एक, पाच पर्याय क्रमांक चार. आपण विज्ञानाचे प्रश्न सोडवत आहोत. सहा आकृतीवरून आपण प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. पर्याय क्रमांक दोन, सात पर्याय क्रमांक एक, सातव्याचा पर्याय क्रमांक एक, आठ पर्याय क्रमांक तीन, नऊ आहे. आकृतीवरून प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे आणि याचं पर्याय क्रमांक आहे, जोड्या लावायचे आहेत आपल्याला. पर्याय क्रमांक दोन नवव्याचा आहे, दहाव्याचं पर्याय क्रमांक एक, अकरा पर्याय क्रमांक एक, बारा पर्याय क्रमांक दोन, तेरा पर्याय क्रमांक चार, चौदा पर्याय क्रमांक दोन, पंधरा पर्याय क्रमांक तीन, सोळा पर्याय क्रमांक चार, सतरा पर्याय क्रमांक तीन, अठरा पर्याय क्रमांक दोन. संभाव्य उत्तर सूची आहे, उत्तरात फरक पडणार आहे निश्चितच. एकोणीस पर्याय क्रमांक एक, वीस पर्याय क्रमांक तीन, एकवीस पर्याय क्रमांक एक, बावीस पर्याय क्रमांक चार, तेवीस दोन, चोवीस चार, पंचवीस एक, सव्वीस तीन, सत्तावीस एक, अठ्ठावीस अयोग्य जोडी ओळखायची आहे आपण आणि याचा पर्याय पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक तीन. तेहतीस जोड्याच आहेत, विसंगत जोडी ओळखायची आहे. पर्याय क्रमांक एक, चौतीस चार, पस्तीस दोन, छत्तीस तीन, सदोतीस चार, अडतीस एक, एकोणचाळीस चार, चाळीस तीन उत्तर आहे.
एक्केचाळीस तीन, बेचाळीस दोन, त्रेचाळीस चार, चव्वेचाळीस एक, पंचेचाळीस तीन, सेहेचाळीस. कालानुक्रम जोडायचा आहे आणि त्याच्यावरनं पर्याय लिहायचा आहे. चार, सत्तेचाळीस दोन, अठ्ठेचाळीस एक, एकोणपन्नास तीन, पन्नास दोन, एकावन्न एक. पुस्तकातल्याप्रमाणे तीन आहे, पण ॲक्च्युली उच्च न्यायालय पंचवीस आहेत. दोन्ही पर्याय चालतील. बावन्न तीन, त्रेपन्न दोन, चोपन्न चार, पंचावन्न दोन, छप्पन्न एक, सत्तावन्न तीन, अठ्ठावन्न आकृतीवरनं आपण द्यायचं आहे उत्तर एक, एकोणसाठ तीन, साठ चार, एकसष्ट तीन, बासष्ट दोन, त्रेसष्ट चार, चौसष्ट दोन, पासष्ट दोन, सहासष्ट तीन, सदुसष्ट दोन, अडुसष्ट तीन, एकोणसत्तर दोन, सत्तर एक, एकाहत्तर दोन, बहात्तर तीन, त्र्याहत्तर चार, चौऱ्याहत्तर तीन, पंच्याहत्तर एक. आणि नव्वदावं आहे एक. यातली काही उत्तरं थोडीशी चुकीची असू शकतात.
शहात्तर चार, सत्याहत्तर दोन, अठ्ठ्याहत्तर तीन, एकोणऐंशी एक, ऐंशी दोन, एक्क्याऐंशी चार, ब्याऐंशी दोन, त्र्याऐंशी तीन, चौऱ्याऐंशी चार, पंच्याऐंशी एक, शहाऐंशी दोन, सत्याऐंशी दोन, अठ्ठ्याऐंशी चार, एकोणनव्वद एक, नव्वद एक. ही संभाव्य उत्तर सूची आहे.